निलंबनाच्या कारवाईवरून मंत्री आणि राजपत्रित अधिकारी महासंघ आमनेसामने आले आहेत. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहामध्ये विविध विभागाच्या मंत्र्यांनी सोळाहून अधिक अधिकाऱ्यांचं निलंबन केलंय तर पंचवीस पेक्षा अधिक प्रकरणांची चौकशी सुरू झाली. मात्र अशा प्रकारचं तात्काळ निलंबन हे नैसर्गिक न्यायाला धरून नसल्याचं नसल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवले. दरम्यान कोणकोणत्या मंत्र्यांनी अधिकाऱ्यांचं निलंबन केलंय बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महिला बालविकास अधिकाऱ्यांचं निलंबन त्यांनी केलंय. महसूल खात्यातून तलाठी आणि प्रांताधिकाऱ्यांचं निलंबन निलंबन केलंय. पाणीपुरवठा आणि स्वच्छता खात्यातून दोन अधिकारी निलंबित केलेत. अन्न आणि औषध खात्यातून आयुक्त आणि सहायुक्तांना निलंबन करण्यात आलंय. तर महिला आणि बालकल्याण खात्यातून अधिकारी आणि पर्यवेक्षिका निलंबित करण्यात आलेत.